लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. सरकारने माझी लाडकी बहीण योजनेची ई-KYCची तारीख वाढवली आहे. हा व्हिडिओ सेव्ह आणि शेअर करा, कारण लाखो महिलांचा लाभ फक्त या एकाच गोष्टीवर अडकला आहे. खरं सांगायचं तर राज्यात 1 कोटीपेक्षा जास्त महिलांची ई-KYC अजूनही बाकी होती आणि म्हणूनच अनेक अर्ज सरळ रिजेक्ट झाले आहेत. रिजेक्ट होण्यामागे सर्वात सामान्य कारण अशी: चारचाकी वाहन कुटुंबात असणे, सरकारी कर्मचारी असणे, इतर सरकारी योजनांचा लाभ आधीच घेत असणे, काही जणींची ई-KYC अपूर्ण राहणे. पण अजून एक महत्वाची गोष्ट, ज्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं निधन झालं आहे किंवा ज्या महिला डिवोर्स्ड आहेत त्यांना स्वतःची ई-KYC वेगळी करून घ्यावी लागते आणि योग्य डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. यासाठी लागणारी कागदपत्रे असे की पती किंवा वडिलांचं डेथ सर्टिफिकेट, डिवोर्स्ड असाल तर डिवोर्स सर्टिफिकेट किंवा कोर्ट ऑर्डर. हे सर्व थेट District Women and Child Development ऑफिसरकडे जमा करायचे असते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे समस्या योजना नाही, KYC न झाल्यामुळे हजारो लाभार्थी यादीबाहेर गेले. आता सरकारने अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. म्हणजे ज्यांची KYC राहिली आहे त्यांना पुन्हा एक संधी मिळाली आहे. फक्त अधिकृत पोर्टल किंवा सेवा केंद्रावर जाऊन आधार आधारित ई-KYC पूर्ण करा. जर तुम्हाला लिंक, प्रक्रिया किंवा नेमकी काय कागदपत्र लागतात हे जाणून घ्यायचं असेल तर खाली KYC असं कमेंट करा आणि अशाच बिझनेस आणि फायनान्स टिप्ससाठी Vyapari mitra रोहितला फॉलो करा.